नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे, सायली अर्जुनवरती ओरडत असते आणि सायली अर्जुनला म्हणत असते, संध्याकाळच्या वेळी इथे आल्यानंतर तुम्हाला मी कुठे शोधायचं? सकाळी गेलात ते आत्ताच घरी येत आहे, तुम्हाला कुठे म्हणून शोधायचं मी? कुठे गेला होतात न सांगता? त्यावेळेस अर्जुन म्हणतो, तुम्ही मला मेसेज केला होता, बाहेर भेटायला या, माझ्या मनातल्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत, म्हणून तर मी बाहेर गेलो होतो. त्यावरती सायली मात्र कन्फ्यूज झाली आहे. तर सायलीचं कन्फ्युजन दूर करण्यासाठी अर्जुन सायलीचा हात हातात घेऊन तिला बेडवरती नेऊन बसवतो आणि अर्जुन सायलीला म्हणतो, कोणताही नवरा पुराव्याशिवाय बोलणार नाही. आणि तो मोबाईलमधला मेसेज सायलीला दाखवतो. तर तो मेसेज असा असतो, मला खूप दिवस झालं माझ्या मनातली गोष्ट तुम्हाला सांगायची आहे आणि मला बाहेर येऊन भेटा, असा मेसेज तिथे केलेला आहे. मेसेज वाचल्यानंतर सायली मात्र खूपच कन्फ्यूज झालेली आहे. ती प्रश्नात पडलेली आहे की हा मेसेज तर मी यांना पाठवलाच नाही. सायली अर्जुनला स्पष्ट सांगते, हा मेसेज मी तुम्हाला पाठवलाच नाही आहे आणि मी तुम्हाला बाहेर भेटायला बोलवलंच नाही आहे, तर हा मेसेज केला कोणी, असा प्रश्न त्या दोघांनाही पडलेला आहे. तर हा मेसेज प्रियाने केलेला आहे हे समजेल का?